आर्थिक स्थिती सुधारत नसेल, आपली आर्थिक प्रगती होत नसेल तर प्रत्येकाने हे नियम आवर्जून पाळावे आणि रोज संध्याकाळी देवासमोर तुळशीजवळ ज समोर असा एक दिवा लावावे, म्हणजे आपल्या घरात कधीही दुःख दारिद्र्य राहणार नाही आणि धन येण्याचे अनेक मार्ग प्राप्त होईल. तर आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी कोणकोणते नियम पाळा पाळावे आणि हे प्रत्येकाने पाळावे हे नियम. तर आर्थिक प्रगती सुधारण्यासाठी देवापुढे तुळशीपुढे तुपाचे गाईच्या तुपाचं निरंजन संध्याकाळी रोज लावावे. आपली आर्थिक व्यवहाराचे कागदपत्र, वह्या, खत वय आपली जे लिहिण्याची वही आणि त्या वहीवरती अष्टगंधाने श्री श्री किंवा शुभ लाभ असे आवर्जून लिहावे. रोज संध्याकाळी दिवे लागल्यानंतर पैसे कुणालाच देऊ नये. राहू काळात पैशाचा व्यवहार कधीही करू नये. दिवा व समाईची ज्योत ही उत्तरेकडे करून लावावे, म्हणजे लक्ष्मी प्रसन्न होते आणि पूर्वेकडे सुखप्राप्ती होते. पैसे देताना घेताना उजव्या हाताचाच वापर करावा. पैसे मोजताना नोटाला थुंकी लावून कधीही मोजू नये. पोथीची ग्रंथाची पाने बोटांना थुंकी लावून कधीही उल उलटू नये. पैशासंबंधी जो देवाणघेवाण करताना किंवा जाताना आपल्या उजव्या खिशात पाच लवंगाची पुडी घालून ठेवावे. यामुळे कोणतेही विघ्न येत नाही आणि विघ्न व्यवहारामध्ये येत नाही आणि व्यवहार चांगलापणे आपलं पार पडतो. घरात रोज संध्याकाळी सर्वत्र धूप ला दाखवून देवासमोर धूप लावावे. धनप्राप्तीसाठी सोमवार व बुधवारी निघावे. संध्याकाळनंतर मीठ, पीठ, साखर, दूध, दही ह्या कोणत्याही पांढरी वस्तू कोणास देऊ नये. नवीन दागिने, अलंकार केल्यास ते देवापुढे ठेवून नंतर कपाटात ठेवावे. जास्त कोणाला दाखवून दाखवत बसू नये, त्याचं प्रदर्शन करू नये. आपली पहिली पगार झाल्यावर, पगार किंवा आपली कमाईचे पैसे घरात आल्यावर सर्व घरीच घरी आणावे. सगळे पैसे घरात आणावे. ते देवासमोर ठेवून अगरबत्ती लावावी आणि थोड्या वेळाने ते पैसे कपाटात ठेवावे. दुसऱ्या दिवशी त्यातील थोडे पैसे खर्च करायला सुरुवात करावी आणि सुरुवात आपण जे पैसा आहे देवांसाठी काहीतरी वस्तू, चांगल्या वस्तू खरेदी कराव्यात.
आणि आपण घरातून बाहेर पडत असताना आपल्या खिशामध्ये दहा रुपये किंवा अकरा रुपये आवर्जून ठेवावे. कधीही खाली खिसा, खाली पर्स ठेवू नये. त्याचबरोबर घरातून बाहेर पडत असताना आपला उजवा पाय घ उंबऱ्याच्या बाहेर ठेवावे, म्हणजे आपले काम सगळे योग्य रीती चांगल्या पार पडतात. आणि घरातून बाहेर पडताना नारायण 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 असे चार वेळेस बोलूनच घरच्या बाहेर पडावे, कारण नारायण हा सृष्टीचं रचयिता आहे आणि हे सांभाळ करणार आहे. नारायणमुळेच ही सृष्टी चालत आहे, त्याच्यामुळेच आपण सगळे काही कार्य करतो, श्वास घेतो, सगळे चांगल्या वांगल्या त्याच्याच कृपा आशीर्वादानं चालतं. म्हणून आपण चांगल्या कर्म घरातून काम कामाला जाण्याच्या आधी नारायण भगवंताचं स्मरण करूनच जावावे. त्याचबरोबर घरातून निघण्याच्या आधी आपल्या घरच्या देवांना अगरबत्ती लावून नमस्कार करून देवांचं आशीर्वाद घेऊन आणि त्यांना सोबत घेऊन, म्हणजे तुम्ही माझ्या सारथी आहात, तुम्ही माझ्यासोबत चला आणि माझ्या कार्यामध्ये तुम्ही मदत करा असं म्हणून देवाला आव्हान करून ज निघायचं असतं. आणि संध्याकाळी आल्यावर देवांना हातपाय धुवून, हे देवा तुमच्यामुळेच तुम्ही माझ्यासोबत होता म्हणून माझा दिवस आज चांगला गेला म्हणून धन्यवाद करून नमस्कार करून मग आपण पुढचं आपलं नित्यकर्म करायचं असतं. हे नियम जरी आपण जीवनामध्ये पाळले तर बघा आपल्याला कधीही दुःख, दारिद्र्य, संकटे काहीच येणार नाहीत आणि आपल्या घरामध्ये आर्थिक प्रगती तर सुधारेलच आणि घरामध्ये जो धन येतं ते धन कायमस्वरूपी टिकून राहील आणि धनहानी कधीच होणार नाही. तर ही धन आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी काही माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. ही माहिती जर योग्य चांगली वाटली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकनचं बटन दाबा.